पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिनंदन. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा जन्म 31 मे 1725 रोजी महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौडी या गावात झाला. वयाच्या आठव्या वर्षी मल्हारराव होळकर यांच्या मुलासोबत विवाहबद्ध झाल्यानंतर त्यांच्या आयुष्यात आलेल्या विविध टप्प्यांनी त्यांच्या जीवनाला वळण दिले. अहिल्याबाई होळकर यांनी महिला सक्षमीकरण आणि समाज कल्याणासाठी काम केले. त्यांनी महिलांसाठी व्यावसायिक प्रशिक्षण आणि शिक्षणासाठी केंद्रे स्थापन केली. त्यांच्या विविध क्षेत्रातील सहभागाला प्रोत्साहन दिले. विधवांची स्थिती सुधारण्यात मदत केली. धार्मिक सहिष्णुता वाढवण्यात योगदान दिले आणि विविध समुदायांमध्ये एकोपा वाढवणे हा नेहमीच त्यांचा प्रयत्न होता. अहिल्याबाई एक चाणाक्ष आणि सुधारणावादी राज्यकर्ती होत्या. पूर्वीच्या काळामध्ये त्यांनी परिस्थितीनुसार काही सुधारणा केल्या. अहिल्याबाई होळकर यांचे समाजातील योगदान आणि त्यांचे पुरोगामी शासन आजही लोकांना प्रेरणा देत आहे. अहिल्याबाईच्या जन्मदिनी त्यांच्या स्मृतीला वंदन करूया आणि या कर्तबगार स्त्रीबाबत समाजमाध्यमातून काही खास अभिवादन, शुभेच्छा संदेश देऊया. अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन संदेश व शुभेच्छा. घाट मंदिरे विहिरी बांधल्या, समान तिला रंक निरा, लोकांसाठी देह झिंजवी, अहिल्याबाई होळकर तिचे नाव. अहिल्याबाई होळकर जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्य रक्षिण्या आपुले, ही वीर रणरागिणी झाली, ही गोरगरिबांची मायमाऊली, थोर अहिल्या जन्मा आली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. घडविले जे जे आपण, करावे त्यांचे रक्षण. बाणेदारपणे उत्तर देणाऱ्या अहिल्याबाईंना त्रिवार वंदन. अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप अभिवादन. लोककल्याणकारी राणी अहिल्या राज्यकारभारात तरबेज होत्या. दीनदुबळ्यांसाठी आईसमान, तत्वज्ञानी अन कुशल संघटक होत्या. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवंदन. मधुर होती जिची वाणी, जन्मली तत्वज्ञानी राणी, गाजवल्या जिने दिशा दाही. तिच्या अतुंग कार्याला खरंच सीमा नाही. सुखात नांदली आमची जनता, कारण उत्तम शासन तत्वज्ञानी राणी होती अहिल्या राजमाता. त्यांना जयंतीनिमित्त विनम्र इंग्रजांनाही दाद न देण्याची जिद्दच त्यांची न्यारी. राणी असूनही वेगळी जिची छाप होती, अशी राणी अहिल्याबाई होती. अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा.